नमस्कार. Swayam Talks निर्मित आणि Kotibhaskar Group प्रस्तुत घर करा रे प्रसन्नमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी आधी म्हटल्याप्रमाणे आपण सध्या शहरी निमशहरी भागातल्याच कुटुंबांविषयी चर्चा करत आहोत. नंतर कधीतरी ग्रामीण भागांविषयी बोलू. पण जसजसे तुम्ही शहराकडे येत जाता तसतसे तुम्ही मंत्राकडून यंत्राकडे प्रवास करता. आणि मग आता ह्या यंत्रांचं काय करायचं? भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलं आहे की यंत्रारूढस्य मायया, मी पण यंत्रांमध्ये आहे असं तो कृष्णाचं म्हणणं आहे. आता माणसं एकत्र आणण्यासाठी आम्हाला यंत्रांचा उपयोग कसा करता येईल? समजा भांडण आहे तर एकत्र आणण्याचा मार्ग काय असू शकतो? कारण समोरासमोर येऊन बोलण्याची हिंमत नाही, समोरासमोर नाही म्हणण्याची हिंमत नाही, समोरासमोर व्यवहार करण्याची ताकद नाही. अशा वेळेला ते मोबाईल नावाचं जे अलौकिक यंत्र आपल्या हातात आहे त्यातून ते शक्य होतं. मेसेजवरती ते शक्य होतं. यंत्रांमुळे काय घडलं, हळूहळू कशी यंत्र आता माणसाच्यावरती अधिराज्य गाजवत आहेत. आज पटकन कोणी लहान मूल दिसलं नाही आजूबाजूला तर आई तेवढी डिस्टर्ब होत नाही जेवढा मोबाईल सापडला नाही पटकन तर आई डिस्टर्ब होते. <laughs> याचं कारण कुठे गेला, याच्यामध्ये मुलगा नाही, मोबाईल कुठे गेला, <laughs> हा मोठा प्रश्न निर्माण झाला. हे घडणार आहे. ह्याचं कारण असं, ऑलरेडी माणसांच्या नात्यामधला जो गिलावा आहे तो कमी झाला आहे, तो सुटत चालला, त्याच्यावरती उपाय झाला नाही, त्यात यंत्र आत आली. त्यामुळे हे यंत्रांचं आत येणं जे आहे ते बरोबर त्या जागेत जाऊन बसतं आहे, जिथे माणसं विभागलेली आहेत तिथे यंत्र जाऊन बसतं आहे. पण मग असाही विचार करत नाही की आहेत यंत्र तर त्यांचा उपयोग करून घ्यावा, काहीतरी कारण असेल तर ते युटिलाइज करून घेण्याचं पण स्किल असलं पाहिजे माणसांमध्ये, तरी काही गोष्टी सहज साध्य होतात. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये प्रामुख्यानं पतीपत्नींचं नातं घ्या, आईवडील मुलांचं नातं घ्या, आईला एक मेसेज लागतो फक्त, बाकी काहीच लागत नाही की मी निघाले कॉलेजमधनं. याच्यामध्ये काही गुलामीचा मुद्दा नसतो, पण आईला काही फोन करून सांगायची गरज नाही. पण आईच्या मेसेजवरती तुझं मेसेज टाकलास की मी निघाले, तर आता पुढे गणित आहे, कॉलेजपासून घरापर्यंत किती मिनटं लागतात. सो तिला ती शांतपणे वाट बघू शकते तेवढी मिनटं, त्याच्या आधी ती कटकट करणार नाही 15 मिनटं झाल्याशिवाय. मग ती 20व्या मिनटाला पुन्हा SMS करे, कुठे आहेस, 15 मिनटं झाली. मला असं वाटतं की यंत्रांचा उपयोग करून घेताना स्पीड वाढणं, कामाचं स्पीड वाढणं म्हणजे तुम्हाला वेळ मिळणं, तर त्या वेळेचं काय करतायत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. यंत्राने पटकन काम केलं बरोबर आहे, पण त्याचं वेळेचं काय ते आमच्याकडेच आहे. पाटा वरवंटा घेऊन दळणाऱ्या बायका ज्या होत्या तर त्या दळणाऱ्या बायकांना आणि मिक्सरचं काम करणाऱ्या बायका या दोघांच्या तब्येतीमध्ये फरक का? तर ह्याचं काय, ह्यांना वेळ असून व्यायाम करत नाहीत.
यंत्र आहे त्याचा उपयोग करून घेतला, पण यंत्राचा उपयोग करून झालं काय शेवटी? तर रिकामं मन सैतानाला आमंत्रण, अशीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणून अडचण आहे. मग ब्युटी पार्लर झाले, त्यांनी यांत्रिक माध्यमातून सौंदर्याकडे लक्ष द्यायचं वेळ आहे तर, मग त्यांनी तरी दुकानामध्ये बायका येईनात म्हणून त्यांनी योगासनांची शिबिरं सुरू केली. <laughs> असं हळूहळू हळूहळू बौद्धिकदृष्ट्या हलक्या स्ट्रक्चरच्या दिशेनं आपली वाटचाल सुरू होते आणि त्यालाच हाय व्हॅल्यू म्हटलं जातं. ॲक्च्युली ते उच्च दर्जाचं नसतं, पण त्यालाच उच्च दर्जाचं म्हणण्याची प्रथा सुरू जाते आणि मग ती अडचणी निर्माण करते. मग माझी बायको योगासनांच्या शिबिराला गेली होती आणि मग तिने आल्यानंतर विचारलं, माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली? योगासनांचं शिबिर संपवून तू आलीस नाही, विचारलंस माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली? तुझ्याकडे आपादमस्तक न्याहाळत मी म्हटलं बाकी सगळं तसंच आहे, फक्त भुवई बारीक झाली. <laughs> ही यंत्र आली त्याचा फायदा आहे. मोठंच राजकीय चर्चा झाली होती, कामगार विश्वामध्ये चर्चा झाली होती की बँकेमध्ये कॉम्प्युटर आल्यामुळे काय घडणार आहे, यंत्र नको माणसं हवीत म्हणून सुद्धा रडत असतो, माणसं दिली तर माणसांना त्या काम मात्र नको असते. दरवर्षी नित्य नेमानं बोनसची एक हाक असते, काम नको बोनस हवा असा एकच नारा असतो आणि असं सांगणारा लीडरच जास्त आम्हा प्यारा असतो. नको तेव्हा संप करून कामगार नेता फसवत आहे आणि आमच्या उत्पादन क्षमतेची ती एक सवत आहे. आजचा कामगार नेता मात्र आज अनिर्बंध आहे, आमचा विश्वास अंध आहे. यंत्रामुळे झालं काय तर माणसाचा एकमेकांवरचा विश्वास ऑलरेडी कमी होत चाललेला, त्यात पूर्णपणेच दुरावा निर्माण झाला. And then we started believing machines. मशीनवरती विश्वास, मशीनवरती गंडवणं सुरू झालं. मग बायको नवऱ्याला SMS टाकते की येताना न विसरता दूध घेऊन या. आणि शेजारी आलेली एक तरुण नातेवाईक शेजाऱ्यांची विचारत होती की कुलकर्णी आहेत कुठे, असं ही नवऱ्याला मेसेज पाठवते. मग तो उलटा मेसेज पाठवतो की कोण आले त्यांच्याकडे, त्यांनी माझी चौकशी केली असं विचार. मग घरी येतो तो, म्हणजे तू कळवलं नाहीस मला कोणी चौकशी केली माझी. ते म्हणजे कोणी चौकशी केली नाही, पण दुधाचा मेसेज तुम्ही वाचलाय की नाही <laughs> हे कळण्यासाठी मी आयडिया केली की तुम्हाला उत्सुकता निर्माण केली की कोणतरी बाई चौकशी करते आपली, म्हणून लगेच तुम्ही विचारलं मला, मी मेसेज मी आला तुम्हाला. प्रश्न असा आहे की यंत्र ही जी संकल्पना आहे आणि मंत्र ही जी संकल्पना आहे याच्यामध्ये होतं काय, त्र हे अक्षर जे आहे ते थ्रो, इंग्लिश थ्रो जे आहे ते संस्कृत एकाक्षरी क्रियापद आहे असं मी समजतो. त्यामुळे मंत्र म्हणजे ते मन जे आहे ते शून्यावरती आलेलं आहे. मित्र म्हणजे मी थ्रो, ज्याच्याजवळ मी टाकून दिला तो मित्र. तसं यंत्र म्हणजे ज्ञानाच्या दृष्टिकोनातून गेलेली गोष्ट आहे ती, आणि ज्ञान कलियुगाकडे जात आहे. शेवटचा अवतार आहे कल्कीचा अवतार आहे. बायोलॉजिकल ऑर्डरमध्ये आपले दशावतार आले, त्यामुळे तुम्ही सुरू केलं कुठून, मत्स्यापासून, म्हणजे पाण्यात.
मंगळावरती काय शोधतायत? पाणीच शोधतायत. कसं झालं? कशासाठी? तर जीवसृष्टी तिथे निर्माण झाली. मग त्याच्यानंतरचा अवतार आला मत्स्य कूर्म. कूर्म काय करतो? तो अर्ध जमीन आणि अर्ध पाणी, कुठेही जातो येतो. त्याच्यानंतर आला वराह, जमीन आणि पाण्याचं मिक्सचर आलं. ही प्रोसेस आहे इव्होल्युशन थिअरीमधली, भारतीय संस्कृतीतून निर्माण झालेली ॲक्च्युअल ऑथेंटिक प्रोसेस आहे. मग त्याच्यानंतर कोण आला? तर तो नारसिंह आला. मग जंगल अर्ध आहे आणि ह्या बाजूला आहे. त्याच्यानंतर आला तो वामन आला. सो पहिला बुटका लिलीपुट तो आला. मग पूर्ण वाढ झालेला परशुराम आला. मग त्याच्यानंतर फर्स्ट सिव्हिलाइज माणूस आला तो श्रीराम आला. मग फर्स्ट डिप्लोमॅटिक माणूस आला तो श्रीकृष्ण आला. त्याच्या डिप्लोमसीमुळे गोंधळ उडाला आणि 18 अक्षौहिणी सैन्यामध्ये लढाई झाली आणि माणसं मेली, जशी आता मरतात सगळीकडे तशी. मग ती मेलेली माणसं बघून माणूस म्हणून हतबुद्धता आली, बरोबर आहे. म्हणून तो बौद्ध अवतार आला पुढचा. आणि आता ते यंत्राकडे गेलं. कोण आहे? अर्धा घोडा आणि अर्धा माणूस. आता तुम्ही कार चालवता की नाही? तुम्ही फोटो काढला साईडने तर काय दिसतं? खाली घोडा, हॉर्स पॉवर, बरोबर, 800, मारुती 800, बरोबर, आणि अर्धा माणूस. पण that is कल्की. प्रश्न असा आहे, ते चित्ररूप आपण कल्की म्हणजे खरा घोडा काढतो म्हणून आपल्याला गंमत वाटते, तसा कोणी येणार आहे का? तसं नाही, already we are in that कल्की युग. मग आता ह्या यंत्रांचा मागोवा घेत आम्हाला काय करता येऊ शकेल? घर प्रसन्न करायचं आहे, यंत्रांच्या माध्यमातून करायचं आहे. घरातल्या गरजा कोणत्या आहेत त्या आम्हाला यंत्रांनी करता येतात का? मग तिथे मुद्दा येतो की पत्नीची कला आहे, माहेरी असल्यापासून ती उत्तम चित्र काढते आणि आता घरामध्ये कपडे पण धुते आहे, तर ते कपडे धुण्याचा वेळ वाचून तिला चित्रकलेमध्ये वेळ मिळण्याची प्रक्रिया वॉशिंग मशीनच्या माध्यमातून आणता येईल का? असं आपल्याला जिथे जिथे गरज आहे तिथे ते मशीन आतमध्ये टाकायचं आणि ते यंत्र तिथे टाकलं की मग माणसा माणसांमधल्या नात्यांमध्ये सुदृढता येईल की आता मला वेळ मिळतो चित्र काढायला म्हणून ती सॅटिस्फाय झाली, तिला आनंद मिळाला चित्र काढते म्हणून, आणि मशीन काम करते तिचं कपडे धुण्याचं, जिथे मनुष्यबळ वाया जात होतं तिथे. हे असं आम्हाला आता साध्या सुध्या स्तरावरती घरांमध्ये बघायला लागेल. कॉम्प्युटर अति एक्सपर्ट व्हायची काही गरज नाही यंत्रासाठी, पण मूलभूत माहिती पाहिजे. त्या यंत्रांचे वाईट परिणाम पण आहेत. मुलगा आतमध्ये कॉम्प्युटरवरती बसलेला आहे आणि तो बिपाशा बासूचा डान्स बघतोय, आयटम सॉन्ग तिचं, आणि आई आत येते. आता आईला ज्ञान नाही यंत्राचं, तो काय करतो, विंडो छोटी करतो आणि स्क्रीनवरती बीजगणित. आई आत येते तेव्हा हा बीजगणित सोडवतोय. तिकडं नवऱ्याचा फोन येतो, काय करते लेकरू, 3 तास झाले बीजगणित सोडवतोय तो, खूप अभ्यास करतोय. असं बायको फोनवर नवऱ्याला सांगते. नवरा ऑफिसमध्ये खुश, आई खुश, का तिने डोळ्यांनी पाहिला बीजगणित करते, आणि आई खोलीच्या बाहेर गेल्यानंतर परत बिपाशा बासू, तर पोरगं पण खुश.
याचा अर्थ असा आहे की नुसती यंत्र येऊन चालणार नाही, तर त्याचं ज्ञान वाटप जे आहे यंत्रांचं तेही सामायिक पाहिजे. थोडं तरी आईवडिलांकडे ज्ञान गेलं पाहिजे मागच्या पिढीमध्ये. त्यामुळे आता पुन्हा त्या ट्रान्झिट पिरियडमध्ये आपण आहोत आणि हे ट्रान्झिशन अत्यंत घातक आहे की पुढच्या पिढीला ज्ञान भरपूर आणि मागच्या पिढीला यंत्रांचं ज्ञान कमी, यातून अडचण निर्माण होते. त्यात पुन्हा जेंडर बायस पण आहे. म्हणजे मोबाईलचं ऑपरेशन बायकोनी करणं आणि मोबाईलचं ऑपरेशन पुरुषांनी करणं याच्यातही फरक आहे. आणि होतं आहे काय की हे पुन्हा स्त्रियांना प्रशिक्षणाचा मुद्दा आहे. मला त्यातलं काही कळत नाही बुवा असं बायका म्हणतात. म्हणजे they feel status symbol की आपल्याला काही कळत नाही ह्याच्यातच आनंद असतो. म्हणजे मी परदेशात गेलो होतो, तिथे नवरा कॅश काढायला गेला आणि घाईघाईत भयंकर त्याला कामावर जायचं होतं, तर मी म्हटलं तुम्ही का नाही गेलात त्या असं करा, जसं काही ते काहीतरी अस्पृश्यच आहे, आज जाऊन तिथे पैसे काढणं. तर हे बदलायला लागेल. म्हणजे हे बदललं जात नाही. आजही माझ्या कार्यक्रमांमध्ये जेव्हा मोबाईल वाजतो तो खूप वेळ वाजला तर मी माईकवरच म्हणतो, इतका वेळ वाजला म्हणजे बाईकडे आहे. यंत्रांचं जे ज्ञान आहे, कारण ती त्या पर्समध्ये ठेवते तो, तर ह्या बाजूला ठेवला आहे, ह्या बाजूला ठेवला आहे की मध्ये ठेवला आहे ते आठवत नाही. आतमध्ये तो वाजत राहतो, मग एकदा पर्स अशी करा, पर्स अशी करा, करेक्ट. सो ज्याला आपण काय म्हणतो कम्पॅटेबिलिटी विथ the machines, ती पण व्हायला पाहिजे. मग ती अलीकडच्या पुढच्या पिढीला आहे, मग आता मुलींकडे आहे. अशी आत्ता जी बॅच आहे ती तरुण मुलींकडे ती आहे आणि आईकडे नाही. आई म्हणजे तुला काही कळतच नाही असं म्हणून ती पुन्हा शिकवायला लागते. इथे पुन्हा कुटुंबाचा मुद्दा आला. What Macaulay did, मेकॉलेने तेच करणे, आत्ता यंत्र तेच करतायत. That is the question. मेकॉलेने काय केलं, मेकॉलेचं भाषण आहे इंग्लंडच्या सभेमध्ये की भारतातल्या शिक्षण पद्धतीमध्ये असं शिक्षण द्या की पुढची पिढी मागच्या पिढीला मूर्ख समजेल. आम्हाला कुटुंब फोडायचे आहेत, कुटुंब फोडा आणि जोडाच आमची सिस्टीम आहे. ऑक्सफर्ड हिस्ट्री ऑफ इंडिया सरळ वाक्य लिहिते आहे, if you want to destroy people's culture and its identity, you have to undermine its religion and its language. We the British did that as India's rulers. मग त्यांनी तसं केलं. मग ते आता यंत्र मेकॉले गेलं आणि यंत्र तेच काम करतं आहे का मागच्या पिढीला मूर्ख समजतं आहे. त्यांना तेच हवं आहे. घरामधलं कुटुंब तुटण्याची क्रिया मागच्या पिढीच्या जवळ असलेली जी अनुभवसिद्धी आहे, ही नववी सिद्धी आहे अष्टसिद्धीनंतरची, ती अनुभवसिद्धी आईबापांकडे आहे. पण मुलांना तो अनुभव नको आहे का? They have a machine with them and they feel he is a supreme. Actually is not a supreme. मी जेव्हा सांगतो की डोक्याशी चार्जिंगला लावलेला मोबाईल घेऊन तुम्ही करू नका, त्यांना सांगूनही कळत नाही की त्याच्या पाठीमागचा जो एरिया आहे त्या मोबाईलचा तो तुमच्या शरीरावरती काय परिणाम करतो. हे सायन्सने सांगूनही ते ऐकायचं नाही. ही जी स्थिती आहे ह्याचं कारण हा अवयव डॉर्मंट होत चालला आणि यंत्राचं सगळ्यात मोठं नुकसान तिथे जाऊन थांबतं, कारण डोळे पॉवरफुल झाले.
आणि कान डॉर्मंट झाले. त्यामुळे यंत्रांच्या माध्यमातून फायदा जसा होतो आहे तसं नुकसानही होतं आहे. आणि ते नुकसान हे नुकसान आहे की मानवी मनाचा विचार करत असताना एकमेकांना समजून घेण्यासाठी लागणारी बेसिक एम्पथी जी आहे, सिंपती नाही तर नाही, पण किमान मी दुसऱ्याचा विचार करण्याची क्रिया, सहानुभूती नका दाखवू, पण तीही बंद झाली. कारण आम्ही आता सगळंच आमची भावना यंत्राबरोबर झाल्या, आमची धडधड वाढली यंत्राबरोबरची. म्हणजे पुन्हा यंत्रांचा फायदा न होता यंत्रांच्या माध्यमातून नुकसान झालं. What you are losing, last point of the lecture is you are losing logic. यंत्र येतं आहे पण तर्क जातो आणि तर्क गेला की यंत्राचा काही उपयोग नाही. तर मला असं वाटतं की यूट्यूब, तुम्ही आता यूट्यूबवरती बघता, म्हणजे यंत्राच्या माध्यमातून बघताय, तरीसुद्धा तर्क जो आहे तो स्ट्रॉंग ठेवा, म्हणजे कुठच्याही घटनेतला अर्क अर्थ तुमच्याकडे पोचेल आणि मग लक्षात येईल आपण यंत्रासोबतच माणसांशी कसं वागायचं ते. पुन्हा भेटू पुढच्या खेपेला, तोपर्यंत नमस्कार.